मित्रांनो, भांडगाव या ठिकाणी विविध सोसायटीच्या माध्यमातून झालेल्या शेत शेतकऱ्यांच्या फसवणुकीबाबत या ठिकाणी बेमुदत उपोषण चालू आहे. आज दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजल्यापासून या ठिकाणी श्री रामदास नारायण दोरगे यांनी आमरण उपोषण चालू केले आहे. या ठिकाणी असलेले विविध भांडगाव सोसायटीमधील भ्रष्टाचाराविरोधात त्यांनी हे उपोषण चालू केलेलं आहे. त्या संदर्भामध्ये नेमकी काय भूमिका आहे उपोषणकर्त्यांची हे आपण समक्ष त्यांच्या संग बोलणार आहोत. तर चला, नमस्ते.
नमस्ते, मी रामदास नारायण दोरगे, भांडगाव. माझे कर्जामध्ये फसवणूक झालेली आहे. मी चौदा साली माझे बँक स्टेटमेंटमध्ये भरणा केलेला असताना सोळामध्ये माझे त्या त्या सचिवांनी पैसे भरून भरून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर सुद्धा अठराला सुद्धा माझ्याकडून पैसे भरून घेतलेले आहेत. सर, माझ्याकडं नीलबाकी पत्र आहे, अठराचे बी पावते आहेत. ते असून सुद्धा दोन हजार बावीसला मी पुन्हा कर्ज घेतलं. ते कर्ज सुद्धा मी तेवीसला भरणा केलेला आहे. त्याचे रितसर माझ्याकडे पावती आहे. तरी सुद्धा चेअरमन, संचालक मंडळ, सचिव हे म्हणतात की तुमच्याकडे बाकीचे. हे कुठला न्याय हा संस्थेचा? दोन हजार बावीस सालापासून न्याय मागवतोय. मला त्यांच्याकडून एकही उत्तर समाधानकारक मिळालेलं नाही.
तुमचे जे असणारे सचिव आहेत, काय नाव त्यांचं?
बाळासाहेब हरिभाऊ वाघमोडे.
त्यांची बदली केली असं समजतंय,
बदली केली. ठराव जनरल मीटिंगमध्ये ठराव झाला.
काय कारण असतं?
त्या ठरावामध्ये सगळ्या संचालक मंडळाकडून, सभासदाकडून त्याचा ठराव मंजूर करून घेण्यात आलेला आहे आणि त्याची बदली केलेली.
तुम्ही जे कर्जमाफीचा संदर्भ बोलताय, कर्जमाफी किती साली झाली होती?
माझं सोळा सतरामध्ये बी झालेली आहे आणि अठरा एकोणीसला बी झालेली आहे. तर त्यांनी त्यातली माहिती मला एकदम चुकीची दिलेली.
तुम्ही काय सांगाल दादा?
नाही, यासाठी आम्हाला आम्ही सगळे गावचे नागरिक जे आहे ते भाऊंना पूर्णपणे पाठिंबा देण्यासाठी इथं थांबलेलो आहोत. भाऊंच्या बाबतीत जो गलथान कारभार झालेला आहे त्याच्यासाठी भाऊंनी उपोषण चालू केलेलं आहे. त्याच्याबद्दल आम्ही त्यांना उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी इथं आलेलो आहोत. जर पुनर्तपासणी केली तर अशी बरीच लोक निघतील अशी शंका काही दुय्यम नाहीये. निघ तपासणी केल्यावरती ते उघड होईल,
मग या तुमच्या सोसायटीमध्ये आजपर्यंत अनेक वेळा तपासणी करण्यात आलेल्या आहेत आणि वार्षिक ऑडिट पण करण्यात आलेलं आहे. मग त्या ऑडिटमध्ये हा मुद्दे का निघत नाहीयेत?
त्याच्याबद्दल काही माहिती नाहीये. सर्वसामान्य लोकांच्या वरती अशा गोष्टी घडू नयेत. ज्या लोकांना हिशोब कळत नाही अशा व्यक्तीच्या बाबतीत ह्या गोष्टी जर घडल्या तर हा पूर्णपणे पूर्णपणे एका बाजूचा बाजूचं नुकसानच आहे. त्याच्यामुळे हे घडू नये इथून पुढे.
तात्या, काय सांगाल?
गेले सोळा सतरा वर्ष झालं आमच्या संस्थेमध्ये एकच सचिव आहे आणि हा सचिव फक्त जे संस्था ज्यांच्या ताब्यामध्ये आहे राजकीय दृष्ट्या त्यांनी फक्त त्यांच्या विचाराचा सचिव ठेवलेला आहे. आणि गेला सोळा सतरा वर्षाची जर परिस्थिती पाहिली तर आमच्या भांडगावमध्ये जास्त करून धनगर समाज पण जास्त प्रमाणात आहे आणि धनगर समाजातील नागरिक लोक हे त्यांच्या बकऱ्याच्या निमित्ताने काही ठराविक लोक मावळात जात असतात, त्यांच्या जमिनी इथं असतात. असेही काही प्रकार घडल्यात की ती लोक इथं राहिलाच नाही आणि ती लोक इथं राहिला नाही अशी सचिवाला गावातील स्थानिक नागरिकांच्याकडून माहिती मिळते. त्या लोकांच्या खात्यावरती सुद्धा अनेक वेळा कर्ज काढलं आणि मार्च एंडला ते भरलं परस्पर त्यांच्या सह्या नसताना. ज्या वेळेस पैसे बँकेतून खात्यावरती जमा होत नव्हते, सोसायटीच्या खात्यावरती जमा व्हायचे आणि कॅश मिळायचे. आता त्याला थोडासा आळा आलाय दोन हजार नऊच्या नंतर. परंतु त्याच्यानंतर होतंय काय, असे जे संस्था चालक आहेत त्यांच्या मर्जीतली लोक आहेत. आमच्या गावामध्ये असे अनेक काही क्षेत्र आहेत की त्या क्षेत्रावरती कर्ज आहे, सोसायटीने वाटप केलं आणि ती क्षेत्र दुसऱ्या माणसाला विकलं. जर पहिल्या सातबाऱ्यावरती पहिल्या मालकाचं कर्ज असताना नवीन ज्याने क्षेत्र घेतले त्याला वाटप करता येत नाही कायद्याने. पण अशी प्रकरणं आहेत की पहिलं कर्ज असताना फक्त सातबाऱ्यावरती नाव बदलल्याच्या नंतर त्या माणसालाही वाटप करण्यात आलं. त्यामुळे होतंय काय की कुणी आवाज उठवला की त्याला दाबला जातोय. आज जनरलमध्ये आम्ही अनेक विषय ठराव केले पण त्या ठरावाचा कुठेही पुढे फॉलोअप होत नाही. असे अनेक मुद्दे आहेत. भाऊंचा मुद्दा बरोबर आहे. दोन हजार चौदाला भाऊंनी पैसे भरले, दोन हजार एकोणीस पर्यंत म्हणजे पाच ते सहा वर्षे जर संस्थेच्या खात्यावरती सस्पेन्सला रक्कम दहा दहा बारा बारा लाख रुपये दिसत असेल ती सचिवाची, संचालक मंडळाची, संस्था प्रमुखाची जबाबदारी आहे. हे पैसे कुणाचे आहे त्याची चौकशी करायची, ते पैसे ज्या लोकांचे आहेत त्यांच्या खात्यावरती जमा करायचे, त्यांना निलबाकीचे दाखले द्यायचे किंवा कर्जमाफीच्या जर याद्या आल्या दोन हजार नऊ मध्ये सुद्धा इथं कर्जमाफी करताना राजकीय सूड उगवण्यासाठी ठराविक लोक वगळून जे शेवटी कर्ज निकषात जे लोक बसतात त्यांची यादी बनवण्याचे अधिकार सर्व संस्थेला आहे आणि ती यादी संस्थेने बँकेला पाठवल्याशिवाय किंवा संस्थेने बँकेला यादी पाठवल्या तीच मंजूर होते आणि त्यांचीच कर्जमाफी होती. पण ठराविक लोक राजकीय सूड उगवण्यासाठी ठराविक लोकांना जाणून बुजून दोन तीन कर्जमाफीतून वगळण्यात आलेला आहे. हाही माझा एक सभासद या नात्याने आरोप आहे. असे अनेक भ्रष्टाचार तर साधारणतः गेले पंधरा सोळा वर्षाची भांडगाव विकास सोसायटीची सखोल चौकशी होऊन जे दोषी आहेत त्या दोषींवरती फौजदारी कारवाई करण्यात यावी यासाठी भाऊ उपोषणाला बसल्यात. भाऊंना सभासद या नात्याने माझा जाहीर पाठिंबा आहे.
भाऊंच्या आता नेमक्या मागण्या काय आहेत भाऊ?
भाऊ, तुमच्या मागण्या सांगा.
मागण्या म्हणजे सोसायटीच्या ज्या लोकांच्या कर्जमाफी झालेल्या आहेत त्या याद्या लावण्यात याव्यात आणि वाघमोडे भाऊसाहेबांनी जे माझ्यावर अन्याय केलेला आहे त्याची सकट सखोलात सखोल कठोर कारवाई करण्यात यावी. तसे
आपण भांडगाव येथील सोसायटीचे सचिव किसन दिवेकर भाऊसाहेब यांचे समक्ष भेटत आहोत. भाऊसाहेब नमस्ते.
आज तुमच्या पुढे जे उपोषणकर्ते बसलेले आहेत यांचं समाधान होईल असं काय तुमच्याकडे उत्तर आहे का?
हो, आहे ना. त्यांनी जी मागणी केली आहे ना, त्याच्या आधारे त्यांनी चोवीस दोन दोन हजार चोवीस रो दोन हजार चोवीस रोजी तक्रारी अर्ज केला होता. त्याची दखल घेऊन यार साहेबांनी शासकीय लेखापरीक्षकाची नेमणूक केली होती. त्यांचा अहवाल आला आहे, तो अहवाल पण त्यांना दिलेला आहे आपण. आता त्यांच्या अजून काय मागण्या असतील ज्या आमच्या पातळीवर आहेत त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न.
उपोषण सुटावं ही अपेक्षा आमच्यासारख्याला वाटतंय, परंतु आता स्थानिक लेवलला तुमच्या कार्यालयासमोर ते आहेत आणि लवकरात लवकर ते उपोषण मार्गी लागून उपोषणकर्त्यांचं मानसिक समाधान व्हावं यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात?
आपण नाही सुटलं तर पाहिजे. त्यांच्या जे मागण्या आहेत त्या मान्य करण्याचा प्रयत्न करू ना आम्ही.
मग संबंधित जे काही आरोप आहेत त्यांचे ते मान्य आहेत का तुम्हाला?
हो, मान्य येत असेल ना, जे आमचे तपासणी अधिकारी किंवा काय देतील ना अधिकारी ते मान्य करणार ना. आपण ते आरोप काय करताना.
त्यासाठी भांडगावमधील सर्वसामान्य नागरिक या ठिकाणी श्री रामदास नारायण दोरगे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि सोसायटीच्या माध्यमातून झालेला भ्रष्टाचार हा तत्कालीन उघड करण्याच्या माध्यमातून हे लोक सर्व दोरगे यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. तर चला, आता आता आज हा उपोषणाचा पहिला दिवस आहे आणि पुढे काय होतंय या संदर्भामध्ये पूर्ण अपडेट आपल्याला मिळेल. जन आधार न्यूज प्रतिनिधी अनिल गायकवाड.